गट क्रमांक सहा सुटला. अमरापूरकरांचं पैलवान पॅटर्ननुसार संपन्न होत असलेलं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक सहा पदू आहे. तास क्रमांक दोन वरती कुंडलकर, तीन वरती विटा भवानीनगर, चारची गाडी बादली हनवतखेडा, पाच वरती अमरापूरकर. सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. गट क्रमांक सहाचा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी मसोवर्सन हरण्या बाजा ग्रुप अमरापूर या गाडीच्या प्रथम क्रमांकाला उजव्या बैलगाडी मालकाचं, त्याचबरोबर त्यावर बसलेल्या भैयाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर, पप्पू सेठ मोरे अमरापूर, विलास बुवा अमरापूर यांचा उजवीला पळाला बाजा आणि डावीला पळाला दीपक सेठ पाटील चिर्ले, सरपंच ग्रुप नौपाडा जासई पडवेल आणि गोठ्याभाऊ तडसरकरांचा महबूब आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली. भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी महबूब आणि बाजाची गाडी.